करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खासदार म्हणून आपल्याला मिळतंय. आणि लावून सांगितली ती वस्तुस्थिती आहे की खासदारकीसाठी त्या ठिकाणी महाराज स्वतः कधीही इच्छुक नव्हते. त्यांनी स्वतः सांगितलं होतं की कुणालाही उभा करा, त्याला निवडून आणण्याची जबाबदारी मी घेतो. परंतु आज आजच्या घडीला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा विचार आणि वारसा संसदेत गेला पाहिजे, पोहोचला पाहिजे, यासाठीच खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी शाहू महाराजांना उमेदवारी घ्यावी असा सगळ्यांचा आग्रह पडला. आज या ठिकाणी जर सांगायचं झालं तर छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन ला शिक्षणाचा मोफत आणि सक्तीचा कायदा केला. प्राथमिक शिक्षण सगळ्यांना मिळालं पाहिजे, नुसतं शिक्षण मिळालं पाहिजे असं नाही, तर ग्रामीण भागातल्या डोंगराळ भागातल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी राहून शिक्षण घेता यावं म्हणून जातीची बोर्डिंग निर्माण करण्याची भूमिका त्या ठिकाणी राजर्षी शाहू महाराजांनी केली. राधानगरी धरण बांधलं, राधानगरी धरणामुळे त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्यायच्या पाण्याची व्यवस्था झाली, शेती सुजलाम सुफलाम झाली. म्हणजे अशा चांगल्या चांगल्या बाबी त्या ठिकाणी जर बघितल्या तर या घराण्यानं केलेल्या आहेत. छत्रपती राजाराम महाराजांनी स्वतःची एकशे सत्तर एकर जमीन विमानतळासाठी दिली, त्यामुळे आज सुसज्ज असं विमानतळ या ठिकाणी उभा केलं गेलंय. आत्ताच्या शाहू महाराजांनी स्वतः जर बघितलं तर त्या ठिकाणी सोनत म्हणजे प्रयाग चिखलीमध्ये नेहमी पूर येतो म्हणून तिथल्या गावातल्या लोकांना राहण्याची व्यवस्था व्हावी म्हणून सव्वाशे एकर जमीन मोफत दिली. भगवती कारखान्याला त्या ठिकाणी आपली स्वतःची जमीन दिली. म्हणजे आज जर बघितलं तर ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जातोय त्या ठिकाणी स्वतःहून लोक सांगतायत की हे आमचं दैवत आहे, यांनी आमच्यासाठी असं केलं. मध्ये एका गावामध्ये गेलो, मागासवर्गीय लोकांना राहण्यासाठी जागा नव्हती, त्यांनी महाराजांना सांगितलं की पस्तीस एकर जागा आहे, तुम्ही सांगा आम्ही पैसे गोळा करून त्या ठिकाणी देतो, खरं आमची राहायची व्यवस्था झाली पाहिजे. तर महाराजांनी क्षणात सांगितलं मला कुठलाही मोबदला देऊ नका, त्या ठिकाणी तुम्हाला ती जमीन मी देतो. म्हणजे असा देणारा राजा या ठिकाणी आपल्याला लाभतो, हे आपलं भाग्य आहे. लक्षात घ्या कोल्हापूरचं. त्यामुळे या कोल्हापूरच्या आवाजाला खऱ्या अर्थानं संसदेत आपण पाठवलं पाहिजे. आज जर बघितलं दहा वर्षा गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारचं काम जे आहे म्हणजे सगळं मोदीच आहे, मोदीच आहे.
मला वाटते बाबा आता सील सुद्धा जे ते सील तीन सिंह चिन्हाचं यायचं, परंतु आता एम चिन्ह असणार त्या ठिकाणी सील मारलं जातंय. म्हणजे मोदीनं सील केलेलं मान्य करायचं का, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये जर बघितलं तर त्या ठिकाणी देश हळूहळू हुकुमशाहीकडे जातोय म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण त्या ठिकाणी संविधान बदलण्याची भूमिका असेल, आपल्याला ज्या पद्धतीनं म्हणजे अगदी खताच्या पोत्यावर सुद्धा जर बघितलं तर मोदीचा फोटो, त्या ठिकाणी धान्याच्या पोत्यावर बघितलं तर मोदीचा फोटो, म्हणजे त्या ठिकाणी मोदी की गॅरंटी. काँग्रेसनं सुद्धा जाहीरनामा काढला, त्या ठिकाणी काँग्रेसनं असं सांगितलंय की राहुल की गॅरंटी, त्या ठिकाणी सांगितलं गेलं काँग्रेस पक्षाची गॅरंटी. परंतु दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर मोदी सरकारची पण नाही, तर मोदीची गॅरंटी, म्हणजे मोदी जर असेल तरच ती गॅरंटी आपल्याला मिळणार आहे, हे याच्यावरून सिद्ध होते. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर ह्या सगळ्या बाबीला विरोध करणार. म्हणजे दुसऱ्या बाजूला काँग्रेसचा जर जाहीरनामा तुम्ही बघितला तर त्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे की ग्रॅज्युएशन झाल्यानंतर त्या ठिकाणी स्टायपेंड दिला जाणार एक लाख रुपये, महिलांच्या करता सुद्धा एक लाख रुपयाची व्यवस्था केली गेलेली आहे. तीस लाख नोकऱ्या केल्या जातात, म्हणजे जागा लगेच भरती केली जाणार आहे आणि त्या तीस लाखामध्ये सुद्धा पन्नास टक्के महिलांना संधी दिली जाणार आहे. म्हणजे अशा प्रकारे सगळ्या घटकांना त्या ठिकाणी न्याय देण्याचीच भूमिका खऱ्या अर्थानं काँग्रेस पक्षाने केलेली आहे. आणि जो द्वेष पसरवला जातोय, म्हणजे पूर्वी आपण शाळा शिकत असताना शेजारच्या बाकायावर माझ्या कोण बसलाय आणि त्याच्याशी मी काय बोलतोय ह्याचा कधी आपण विचार करत नव्हतो. परंतु आज जर बघितलं तर माझ्या शेजारी जो आहे तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, म्हणजे असा द्वेष पसरवण्याचं काम खऱ्या अर्थाने या सरकारनं केलं. आणि हा द्वेष नाहीसा करण्यासाठी खऱ्या अर्थानं राहुलजी गांधी यांनी भारत जोडो यात्रा असेल, भारत न्याय जोडो म्हणजे यात्रा असेल, या सगळ्या बाबी ज्या केल्या त्या खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीसाठी केल्या. त्यामुळं तुम्ही आम्ही ही निवडणूक शेवटची होऊ नये यासाठी सतर्कतेनं जागरूक राहिलं पाहिजे. तुमचं मतदान हे झालंच पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या माध्यमातून तुमचे पै पाहुणे असतील, मित्रमंडळी असतील, या सगळ्यांना तुम्ही मतदान करण्यासाठी भाग पाडा. कारण झालेल्या पहिल्या फेजमध्ये जर तुम्ही बघितलं तर मतदानाची टक्केवारी पहिल्या आणि दुसऱ्या फेजमध्ये सुद्धा मतदानाची टक्के टक्केवारी पंचावन्न ते साठच्या दरम्यानच त्या ठिकाणी टक्केवारी झालेली आहे. त्यामुळे जितकं मतदान आपल्याला त्या मतदान केंद्रा म्हणजे आता त्या ठिकाणी सगळ्यांची मानसिकता झालेली आहे की हे सरकार जे आहे ते हुकुमशाहीचं सरकार आहे आणि या सरकारला विरोध करायची भूमिका आपल्याला घ्यायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त मतानं त्या ठिकाणी महाराजांना आपण निवडून दिलं पाहिजे. कारण राजर्षी शाहू महाराजांचा विचार आणि वारसा या निमित्तानं आपल्याला संसदेत पाठवायचा आहे. त्यांच्या म्हणजे उपकारातून उपकाराची फेड कुठेतरी आपल्याला करायची आहे. त्यामुळे येणाऱ्या सात तारखेला, कारण तुम्ही बघा म्हणजे आमच्या शिक्षणाच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर त्या ठिकाणी बऱ्याचशा शाळा म्हणजे समूह शाळा करून त्या ठिकाणी त्या शाळा बंद करण्याची भूमिका असेल, त्या ठिकाणी शाळामध्ये प्रमुख पद त्या ठिकाणी घालवण्याचं काम असेल, म्हणजे अशा प्रकारचे अनंत असे त्या ठिकाणी आदेश हे चुकीच्या पद्धतीने काढले जात आहेत आणि ते आपल्या माती म्हणजे मारले जात आहेत. या प्रकारची भूमिका खऱ्या अर्थानं हे सरकार करते. त्यामुळे या सरकारला तीव्र असा विरोध तुमच्यातून झाला पाहिजे, उठाव झाला पाहिजे आणि येणाऱ्या सात तारखेला तुम्ही चांगल्या पद्धतीनं मतदान केलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मशीनवर एक नंबरला महाराजांचं नाव आहे, हाताचा पंजासमोर एक नंबरचं बटन दाबलं की त्या ठिकाणी महाराजांना मत जाणार आहे. त्यामुळे मतासाठी वेळ घालवायचं कारण नाही. आज जायचं ते एक नंबरचं बटन दाबायचं आणि लगेच बाहेर यायचं, म्हणजे त्या ठिकाणी महाराजांना ते मत होईल. तुम्ही जर जास्त वेळ घेत बसला तर नक्कीच गडबड आहे असं त्या ठिकाणी निदर्शनास येईल. त्यामुळे.